नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा पंचायत समितीमध्ये अंगणवाडी इमारतींच्या केलेल्या कामांच्या बिलाची रक्कम ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी 26,000 लाच स्वीकारताना अक्कलकुवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी वर्ग 1चे विजय लोंढे, सहाय्यक लेखापाल रवींद्र सुखदेव लाडे यांना रंगेहात पकडण्यात आलं असून अक्कलकुवा पोलिसांत गुन्हा नोंद करण्यात आलाय. या घटनेतील तक्रारदार यांनी पंचायत समिती अक्कलकुवा आणि ग्रामपंचायत ब अंतर्गत एकूण 3 अंगणवाड्यांचे बांधकाम पूर्ण केले. तिन्ही कामांच्या बिलाची रक्कम ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी तक्रारदार यांनी आलोसे रवींद्र लाडे यांना वेळोवेळी पाठपुरावा केला, परंतु तक्रारदार यांच्या बिलाची रक्कम आलोसे यांनी ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केली नाही. यानंतरही तक्रारदार यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला असता आलोसे यांनी तक्रारदार यांच्या एका कामाचे बिल 2,46,850 रुपये ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केले, जे तक्रारदार यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळाले. परंतु आलोसे रवींद्र लाडे यांनी तक्रारदार यांचे एक बिल काढून दिल्याचा मोबदला आणि उर्वरित 2 बिलांची रक्कम काढण्यासाठी अशा एकूण तिन्ही बिलांच्या रकमेबाबत तक्रारदार यांच्याकडून स्वतःसाठी 8,000 रुपयांची मागणी केली आणि आलोसे गटविकास अधिकारी विजय लोंढे यांच्यासाठी 18,000 रुपयांची मागणी केली. पंचांसमक्ष केलेल्या सापळा कारवाई दरम्यान आलोसे रवींद्र लाडे यांनी 8,000 रुपयांच्या लाचेची रक्कम तक्रारदाराकडून स्वीकारली. तसेच आलोसे विजय लोंढे यांनी तक्रारदार यांच्याकडून 18,000 रुपये लाचेची रक्कम स्वतः स्वीकारली. आलोसे रवींद्र लाडे यांच्यामार्फत तक्रारदार यांच्याकडून लाच मागण्याच्या आणि लाच स्वीकारण्याच्या कृतीत प्रोत्साहन दिलं म्हणून अक्कलकुवा पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नाशिक परिक्षेत्राचे शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत विभागाचे पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी, विलास पाटील, विजय ठाकरे, देवराम गावित, हेमंत कुमार महाले, सुभाष पावरा, नरेंद्र पाटील, जितेंद्र महाले यांच्या पथकानं केली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.